राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आपण शेतामध्ये आलेलो आहोत. तर आपल्या तुतीचा लॉट चालू आहे बरं का. हे बघा, तुती पण केवढाली झाली, एकदम हिरोगार तेजदार पान आहे. अं, पाच सात दिवस झाला आळ्या आलेल्या आहेत बरं का कोसाच्या. तर हिडो का काढणं नाही झाला, तर म्हणलं चला आज आहे थोडंसं सवड सकाळ सकाळ तर घ्यावा काढून हिडो. तर चला दाखवतो तुम्हाला आळ्या ते पुढच्या कॅमेऱ्याने.
तर हे बघा मित्रांनो,
तुतीचा पाला पण दाखवतो. आळ्यासाठी असा तेजदार आणि एकदम हिरवागार पाला लागतो बरं का खायला त्यांना. हे बघा कसा पाला आहे, एकदम जबर. अन हे पूर्ण दोन एकर पाला आहे, दोन एकर शेतामध्ये. आता सकाळचं ऊन आहे त्याच्यामुळं ह्याचं शेंड कसं पिवळे पिवळे दिसते बरं का. नाही तर हाय पण थोडं शेंडा पिवळा आहे बरं का, कारण त्याला वाढ चालू आहे ना, त्याच्यामुळं पिवळसर पान आहे शेंड्याला. आणि खालचे जे निबर पानं झालेले आहेत त्याला एकदम हिरवगार पान आलेलं आहे. परत पाणी पण चालूच आहे ठिबकनी, कंटिन्यू मोटर चालू आहे ह्याच्यामध्ये. एक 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 मोटर दोन एकरमध्ये कंटिन्यू, कशी कसलीच बंद नसते. पाणी पण लय घेतंय ते रान. तर चला चाललोय शेडकडे. बघा आता शेड चंद्रिका समोर त्यांना कोसावर यायच्या टायमाला चंद्रिका टाकावं लागत, त्याच्यात बसतात मग कोस करतात. आलो शेडपशी. बघा हे असं जाळीने त्यांनी पॅक करावं लागत आहे, कारण ती शेतातली जी मोठी माशी असते का ते माशाला त्रास देतात बरं का. परत मुंगस मुंगस पण आळ्या खात आहे. मुंगसाला तर लय आळ्या आवडत्यात. मुंगस मुंगसाचा पण भरपूर त्रास आहे. इतकी जाळी ते पॅक असून बाहेरून परत नेट ताडपत्री. हे बघा ही जाळी आपली मच्छरदाणी जी असते का, हे बघा ही मच्छरदाणी ही पूर्ण शेडला आतून राऊंड आहे ह्या मच्छरदाणीचा आहे. बघा हे वर पण आहे, तरी पण माशी आणि मुंगस घुसतच एखाद्या वेळेस. हे बघा आळ्या, मला वाटतं सहा का सातवा दिवस आहे वाटतं. दोन झोपा झाल्यात ह्यांच्या, आता एक झोप राहिली फक्त, आता एक मोठी झोप होईन त्यांची आणि नंतर डायरेक्ट कोसच बनवतात मग. ह्यावेळेस अडीच लाख आळी आणलेली, दोन रॅकमध्ये सध्या पांगिलेली. आता इथून पुढे का जशी जशी ती मोठी होती तशी तशी ती प्रत्येक रॅकमध्ये असं टाकीत चालावं लागतं त्यांना.
शेतीला जोड धंदा एक चांगला आहे बरं का, रेशीम उद्योग. किती भारी दिसतात आळ्या बघा. चला दाखवतो तुम्हाला प्रत्येक ट्रेमधल्या आळ्या. आता यांचा पाला टाकायचा पण टाईम झाला आहे बरं का. अजून घरून आले नाही, घरी गेलेले तर आंघोळ्या ते करायला सकाळी उठून, तर अजून आलेच नाही पोरं. हे बघा, आणि दोन साईडने रेखा असतात, ही एक साईड आणि ही एक साईड. आता सध्या दोन साईडनी समान टाकलेल्या आहेत. इकडे एक रॅकवर आहे, थोडं एक ट्रे जास्त आहे. आणि सध्या थंडी ते भरपूर चालू आहे, त्याच्यामुळं पाला पण भरपूर खात्यात बरं का ते. हे बघा पाला कशा खात्यात. आता ही आळी बघा किती पाला खाते कशी, तिचं तोंड कसं हलत आहे बघा. ही एक दुसराच एक किडा आहे मध्येच, ते पण आळीसारखंच दिसतंय <laughs> पण त्याला पाय येत. हे बघा या आळीचं तोंड कसं हलत आहे. आणि इतका पाला खात्यात नाही असं भरपूर पाला खात्यात. एक दिवसामध्ये दोनदा पाला टाकावा लागतो, असं गच्च भरावं लागतं याच्यावर पाल्याने, तितका पाला खाऊन घेतात ते एक दोन घंट्यात तर खलास. हे बघा, आणि ह्या वेळेस आळी पण भरपूर भारी बरं का, आणि परत दाट पण आली. मागच्या वेळेस आळी लय कमी आलती, एक एक ट्रेवर इतकी दाट आळी दिसत नव्हती मागच्या वेळेस. आणि रेशमचा बरं का दोन महिन्याला दोन महिन्याच्या आतच लॉट येतोय, प्रत्येकी दोन महिने. आता कट होऊन गेलं का परत दुसऱ्या दोन महिन्याला लॉट येणार, दोन महिन्याच्या अगोदर.
आता मागच्या लॉटला दोन क्विंटल का दोन क्विंटल निघाला होता आणि पन्नास हजार रुपये क्विंटल भाव लागला होता, तर समज एक लाख रुपयाचं झालं होतं. आता ह्या वेळेस अडीच लाख आळी, तर अडीच क्विंटलच्या आसपास माल निघायला पाहिजे. आणि भाव पण ह्या वेळेस भरपूर भाव आहे, मला वाटतं सत्तर का पासष्ट रुपये काहीतरी भाव आहे सध्या. त्याला मार्केट पण चांगलं आहे सध्या, वाढलेला भाव आहे. आता इथून पुढं जास्त काम राहतं याच्यामध्ये, पाला कापणं टाकणं भरपूर काम आहे आता. दोन तीन माणसं कंटिन्यू ह्याच्यामध्ये लागत आहेत. आणि हे बघा शेडमध्ये त्यांना संध्याकाळी अशी लाईटची सोय आहे, कारण हे मोठा दोनशे व्होल्टेजचा बल्ब आहे ह्यो. आणि हे बरेच बल्ब आहेत, एक दोन तीन तीन चार बल्ब आहेत पूर्ण शेडमध्ये. या बल्ब बल्बानी पण त्यांना थोडीफार गरमी येते संध्याकाळी. तर चला मित्रांनो, जातो बाहेरचं पण दाखवतो अजून थोडंसं लोकेशन तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, बाहेर आलोय आता शेडच्या. हे बघा अशी तुती दिसती मस्त हिरवीगार. तर चला मित्रांनो, करतो व्हिडिओचा शेवट. आता काम आहे पण दुसरं, जायचं ट्रॅक्टर यायचं ज्वारी पेरणीला, तर त्याच्या अगोदर बैलांनी पाळी घालायची. रोट्या हाणला होता बरं का, पण रोट्याने काय एवढं व्यवस्थित गवत ते निघालं नाही, त्याच्यामुळं घ्यायची बैलांनी पाळी मारून आपली. तर चला करतो व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करी जा मित्रांनो, कमेंट करी जा व्हिडिओ कसं काय वाटतोय कसं काय नाही तर. आणि जे कोणी आपले नवीन मित्र असतील त्यांनी सबस्क्राईब करायला इसर इसर जाऊ नका मित्रांनो, सबस्क्राईब पण करीत जा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.